सकाळी अकरा वाजता इंदापूर तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब सकाळी त्यांच्या सरकारी कार्यालयात जात असताना एका पांढऱ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीने त्यांची गाडी हवी लावली त्याचे पाच दिसत पाच दिसत त्यामध्ये उतरले त्यांनी लोकांनी लोन <coughs> त्यांना मारण्याचा प्रयत्न केला त्यांच्या गाडीचे काथा फोडल्या त्यासोबतच मिरची कूड त्यांच्या ड्रायव्हरचा आणि त्यांच्या अंगावर टाकली आणि त्यांच्यावर जिवे मारण्याचा हल्ला त्या ठिकाणी झाला त्याचवेळेस त्यांच्या ड्रायव्हरने प्रसन्न वेळेवर गाडीचा रिव्हर्स गेट टाकून ते पोलीस स्टेशनला तात्काळ ते आले त्यानंतर आपण घटनेची संपूर्ण माहिती घेऊन बारामतीचे उपविभागीय अधिकारी प्लस मी आम्ही तात्काळ इंदापूर इथे आलो घटनेची माहिती घेतल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते आरोपी आपण तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे त्यांच्यावरून चौकशी करून आता आपण त्यांना अटक करीत आहोत आणि हे जे आरोपी आहेत या आरोपींवर इतर काही गुन्हे आहेत का या गुन्ह्यांची सखोल माहिती घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करणे तबवीर आम्ही ठेवलेली आहे या प्रकारचे गुन्हे बारामती दी सब डिव्हिजनमध्ये इंदापूरमध्ये घडू नयेत म्हणून आम्ही सर्व पोलीस या ठिकाणी सतर्क आहोत संपूर्ण प्रशासन आता या कामामध्ये नाव सध्या जी आरोपीची नावं एफ आय आरमध्ये आलेली आहेत त्याच्यामध्ये शिवा एकड विकास देवकर विनया बागल तेजस्वीर माव मावली गोसेकर ही सर्व आरोपींची एफ आय आरमध्ये नावं आहेत त्याच्यामागे अजून कोणी आहे का या संदर्भात आमचा तुमचा पोलीस तपास चालू आहे का यांनी काय दिसून सध्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे त्यातून तहसीलदार साहेबांनी जी वाळी वाळूची कारवाई त्यांच्या कार्यकाळात केलेली आहे त्यांचाच राग मनात धरून ही संबंधित घटना घडलेली आहे हे प्राथमिक आमच्या तपासात निष्फन झाल्या चौकशीसाठी आम्ही जे तीन लोक आणलेले आहेत त्याच्यामध्ये पिण्या बागल तेजस्वी आणि मावले गोसेकर या ठिकाणं आम्ही आमच्या आमच्या तावडीत आलेले आहेत त्यांची चौकशी करून त्यांना आता अटक